केलंय ह्या गोष्टीवरती बोला.
विचारतो मलाच बळी. साहेब, मतदार यादीचा कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घोळ आहे असा विरोधकांकडून सातत्यानं तुमच्यावर आरोप होतोय. आणि नेमकी काय परिस्थिती आहे, नेमका घोळ आहे का काय विषय आहे तो नेमका एकदा म्हणजे स्पष्ट आपण करावा.
कोरेगाव तालुक्यामध्ये बाहेरचं आक्रमण झालं. एक उपरा उमेदवार इथं आला आणि तो उपरा उमेदवार येताना बाहेरून वीस म्हणजे जर एखादा आला एकटा आला तर चालतो, पण येताना ते बोगस मतं पण घेऊन आला होता. मग त्याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. सगळ्यात जास्त याचा त्रास सातारा तालुक्यातला खेड, अठरा गावं आणि कोडोली गटामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती होताना तुम्हाला दिसतोय. आज तुम्हाला एखादं उदाहरण दिलं, एकाच यादीमध्ये एका माणसाची तीन वेगवेगळी नावं आहेत. कुमठ्यासारख्या ठिकाणी एक तरुण मुलगा आहे, एकवीस वर्षाचा, जगदाळे नावाचा, त्याची एकाच पानावरती तीन वेगवेगळ्या नावांनी स्वतःची मतदार यादीमध्ये नाव आहे. तो तीन मतदान करतो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी लोकशाही आहे का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या बोधेवाडीची नावं मुद्दाम उचलून त्या बोधेवाडीत टाकलेली आहेत. ते पन्नास साठ जण कायम वंचित राहतात, इतक्या लांब जाऊ शकत नाही. नागेवाडीची नावं बोधेवाडीत टाकली, ही किती योग्य आहे? त्रिपुटीची एकशे बेचाळीस नावं खेडमध्ये नेऊन टाकलेली आहेत, दोन्हीकडे आहेत, हे किती योग्य आहे? ही डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी लोकशाही आहे का? आणि आमचं मत एवढं आहे की स्थानिक लोक आहेत, तुम्ही जाऊच नाही तर उमेदवार टाकले. माझ्या विरोधात जो महेश शिंदे नावाचा उमेदवार तुम्ही उभा केला, हा उमेदवार इथला स्थानिक नाहीये, तो हुमगावचा आहे. त्या उमेदवाराला इथं उमेदवारी मिळाली कशी, त्याचं मतदार यादीत नाव कसं आलं, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही आमच्या इथल्या भूमिपुत्रांना, तुम्ही उपरे आहातच, पण आमच्या भूमिपुत्रांना सुद्धा मतदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या ठिकाणी मागच्या दहा वर्षात केलं, ते काढण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही घेतलेले जे आक्षेप आहेत काही चुकले असतील, शंभर टक्के गावातल्या लोकांनी बरोबर घेतले नसतील, आम्ही मान्य केलं. जे स्थानिक लोक राहतात त्यांच्याबद्दलची ऑब्जेक्शन आम्ही माघारी वकिलांच्या मार्फत दिली, हे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो. पण तुम्ही केलेलं पाप काय आहे? तुम्ही आमच्या अठ्ठावीसशे लोकांवरती ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यामध्ये विद्यमान एकतीस सरपंच जे इथं राहतात, भूमिपुत्र आहेत, अशा एकतीस सरपंचांवरती तुम्ही इथं मतदार यादीत वरती ऑब्जेक्शन घेतलं. हे तुम्ही कुठला प्रकार केला? तुम्ही पण ऑब्जेक्शन घेतली, आम्ही पण घेतली. आम्ही मयत पावलेल्या लोकांवरती घेतली, आम्ही तुम्ही जावळीतनं इथं आणलेल्या मतांवरती घेतली.
तुम्ही भ्रष्ट मार्गाने तुमच्या माथाडीतली इथं नाव घातली त्याच्यावरती घेतली, पण तुम्ही काय केलं? जे लोक जनतेतनं निवडून येतात, चोवीस तास गावासाठी झटतात, गावात राहतात, अशा तुम्ही अठ्ठावीसशे लोकांवरती या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हे पाप तुम्ही केलेलं आहे आणि आमच्यावरती तुम्ही कुठले आरोप करताय? पाप तुम्ही करताय, आम्ही पाप करत नाहीये. आमचा एकच लढा आहे, भूमिपुत्रांचा लढा आहे. दोन हजार एकोणीसला सात बारावर वारस तुम्ही चढवायचा प्रयत्न केला, जनतेनं तुमच्या नावापुढे कंस केलाय. जनता कंस काढायला रिकामी नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
साहेब, आता तुम्ही म्हटला इकडे मा जावळीतले काही मतदार इकडे झालेत, कन्वर्ट झालेत, काय आकडा आहे तो?
साधारणतः सातारा तालुक्यामध्ये पाच ते साडेपाच हजार मतदान जे तिथं राहतच नाही, परंतु इलेक्शनच्या काळात येतात, अशी ती मत आहे. आणि इतके भयानक परिस्थिती आहे की त्यांचं तिथं घर पण नाही आहे, ते कुठं भाड्यानं राहत नाही आहे, लाईट बिल नाही आहे, अशी परिस्थिती आहे. ते इतक्या भयानक लेवलला या मतदार याद्या यांनी मॅन्युप्युलेट केल्या होत्या, त्या सगळ्या मतदार याद्या आम्ही जागेवरती आणतो. आणि मी जाहीर काही लोकांची माफी पण मागेन की आमच्या जर कोणी स्थानिक लोकांनी चुकून जर एखाद्याचं नाव टाकलं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही ते नाव आमच्याकडून ऑब्जेक्शनमधून काढू शकतो. आणि आम्ही काढलेली आहेत आमची यादी, जे काही चुकून जे नावं आलेली आहेत ते आम्ही कट करून टाकलेली आहेत. परंतु जी नावं ज्यांचा या मतदारसंघाशी संबंध आहे ती मात्र डिलीट करण्यासाठी जर आम्ही आग्रही राहत असू तर आम्ही योग्यच करतो.
सर, विरोधकांकडून तुमच्यावर आरोप होतोय की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच हा मतदार यादीचा घोळा असा असा प्रकार घडवलाय, काय आपलं मत आहे?
हेच मी तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतीच्या खेडच्या निवडणुकीमध्ये आम्ही रायटिंगमध्ये त्यावेळेला ऑब्जेक्शन कलेक्टरकडे घेतली होती, सगळ्यांच्याकडे घेतली होती. आमच्या समोर स्थानिक राहणारे एक पूर्णपणे तिथला एक प्रभाग आहे, एक हजार मतदान तिथं नावच नाही आहेत, असे एक हजार मतं तिथं आहेत, त्यांचा तिथं संबंध नाहीये, काहीच नाही. अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी तिथे एम्प्लॉय म्हणून आले होते, निघून गेलेत, त्यांची त्यांच्या गावात नाव आहेत, तिथं त्यांची जागा नाही, त्यांचं लाईट बिल नाही, रहिवासाचे पुरावे, पण त्यांची नावं त्या मतदार यादीत ठेवली नाही. मग असे जर तुम्ही जर मॅन्युप्युलेट करून जर इथे इलेक्शन करणार असाल तर ती फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही केलेलं काम योग्य.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, याच्यामध्ये साधारणतः सत्तर हजारचं टार्गेट आपल्या तालुक्याचं आहे का मतदारसंघाचं आहे?
तालुक्याचं सत्तर हजारचं टार्गेट,
आणि ऑल ओव्हर मतदारसंघ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ
साधारणतः त्याचं टार्गेट एक लाखाचं टार्गेट आहे आपलं, एक लाख दहा हजारचं टार्गेट आहे.
आता तालुक्यातली परिस्थिती बघितलं तर आठ हजार ते सात ते आठ हजार महिला सध्या वंचित आहेत.
वंचित आहे.
तुम्ही असा विरोधकांवर आरोप करताय की विरोधकांमुळं असं आहे परिस्थिती, नेमकं काय परिस्थिती आहे?
निश्चित निश्चित आमचे विरोधक स्वतः घेतात लाभ आणि गोरगरीब महिलांना जाऊन सांगतात ही फसवी आहे, चुकीची आहे आणि हीन पातळीवरचं राजकारण करतायत. आणि त्याचा परिणाम काय होतो की त्या महिलांचा विश्वास नव्हता, पण आत्ता मी अकरा हजार महिलांनी ज्यांच्याशी आम्ही संपर्क साधला त्यांनी ॲप्लिकेशन केलं आणि आता त्यांना लाभ मिळाला. राहिलेल्या सात हजार महिलांपर्यंत माझं प्रशासन आणि आमचे सगळे कार्यकर्ते पोचतील आणि त्यांनाही या ठिकाणी लाभ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
साहेब, पण विरोधक सातत्यानं बोलत आहेत की ही योजना दोन महिने टिकेल किंवा इलेक्शन पुरती ही योजना आहे किंवा विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मध्य प्रदेश सरकारनं पण अशी योजना बंद केली असं कळतंय. आपल्या काय नेमकं या बाबतीत काय सांगता येईल आपल्याला?
हे विरोधक भ्रम पसरवत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, ज्या वेळेला मी एक गोष्ट बोलल्यानंतर स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब स्वतः म्हणाले, आमचं सरकार आल्यानंतर सुद्धा ही योजना आम्ही चालू ठेवू. म्हणजे ही योजना चालू ठेवणं शक्य आहे का? तर शक्य आहे. जे लोक म्हणत होते ही योजना चालूच शकत नाही ते लोक अशा पद्धतीची वक्तव्य करतात, पण त्यांच्यावरती ती वेळच येणार नाही. ही योजना चालू केल्यामुळं पूर्ण ताकदीनं महिला वर्ग, सामान्य लोक आज सरकारबरोबर प्रामाणिक आहे आणि आज सरकारनं जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये पूर्ण बहुमतानं महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
साहेब, आजची राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता ही योजना म्हणजे भविष्यामध्ये किंवा आजच्या परिस्थितीला कशी वाटते? म्हणजे आर्थिक परिस्थिती खालावेल किंवा ज्या शासनाच्या विविध विकास कामं असतील किंवा योजना असतील त्याच्यावर परिणाम होईल या योजनेमुळे?
काही होणार नाही. काही गोष्टी तुम्ही समजावून घेतल्या पाहिजे. एखाद्या कामावरती निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि सातत्यानं पैसे टाकत बसला तर या ठिकाणी हे पैसे वाया जातात. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं उदाहरण घ्या. मुंबई महानगरपालिकेमध्ये दरवर्षी हजारो कोटी रुपये हे फक्त रस्ते दुरुस्तीसाठी केले जायचे, खड्डे बुजवण्यासाठी घेतले जायचे.
आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या सगळ्यांनी निर्णय घेतला आणि मुंबईचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करायचा निर्णय घेतला. आता एकदा कॉन्क्रिटीकरण झालं की पुन्हा भविष्यामध्ये पैशाची गरजच लागणार नाहीये. मग जो पैसा शिल्लक राहतोय तो पैसा कुणाला द्यायचा? हा पैसा गोरगरिबांनाच पोचला पाहिजे. ही अत्यंत सुंदर योजना आहे. जर तुम्ही भ्रष्टाचार बंद केला शासकीय योजनातला, तर जो पैसा शिल्लक राहतो तो पैसा सामान्य माणसाला देऊ शकतो, पण त्याच्यामध्ये प्रामाणिकता पाहिजे आणि ती प्रामाणिकता या सरकारमध्ये आहे. आज कोरेगाव मतदारसंघ बघा, संपूर्ण कॉन्क्रिटीकरण चाललंय. येत्या दोन वर्षामध्ये कुठलाही रस्ता करायची वेळ येणार नाही. मग जे पैसे पी डब्ल्यू डीचे येतात, आमच्या नगरपंचायतीचे येतात, हे पैसे कल्याणकारी योजनांना आम्ही सुद्धा राबवू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे तुम्ही प्रामाणिक असाल तर खूप चांगल्या गोष्टी करू शकता. हे उदाहरण आपल्या कोरेगावचंच आहे.
साहेब, पण आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही आगामी विधानसभेच्या दृष्टीने महायुतीच्या जमेची बाजू ठरली असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के आज आम्हाला ही जमेची बाजू एकच आहे, पुण्य कमवणं. गोरगरिबाचं घर हे चांगल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. गोरगरीब महिला या सुखी आणि समाधानी राहिल्या पाहिजे. हा एक उद्देश हे राज्याचं सरकार बदलताना प्रत्येक आमदाराच्या मनात होता आणि तो उद्देश आज सफल होताना दिसतोय. तर सगळे आनंदी आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त जनता आनंदी आहे. का तर आज त्यांची फार मोठी भ्रांत, जे टेन्शन असतं ते संपलेलं आहे, बाजूला गेलेलं आहे.
साहेब, संजय गांधी निराधार योजनेचंही मानधन पंधराशे रुपयेचं आहे, दीड हजार रुपये मिळतं. आता सर्वसामान्य महिलांनाही मानधन म्हणजे मुख्य लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून हे पैसे मिळणार आहेत. मग ही रक्कम वाढवण्याबाबत आपण महायुती सरकारच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार आहात का? कारण विधवा महिला, अपंग वगैरे, निराश्रित यांना गरजेची गोष्ट आहे ती, त्यासाठी.
संजय गांधी निराधार योजनेचे सगळे निर्णय केंद्र सरकार. आम्ही निश्चित या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. पूर्वी काँग्रेसच्या काळात पाचशे रुपये होते, मोदी सरकारने हजार रुपये वाढवून ते दीड हजार केले. निश्चित त्या ठिकाणी वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद.